एक हैवान कायद्यावर मुतला. षंढ हसतायत, दात दाखवतायत, निर्लज्जपणे फोटो काढतायत. सूत्रधार बसून पाहतो. आडवा आला काय, आता कसं ठेचून मारतो. सूत्रधार हाच की त्याचा वरती बाप, माणुसकीला डसलेले हे विखारी साप. निष्पाप मारलेत तुम्ही इतक्या क्रूरपणे. माणूस नव्हे तुम्ही, नीच कुळे. रॉडने फोडलत, लाज विकून खाल्लीत, हत्या केलीत, पण तुम्ही नागडे झालात. तुम्हा कोडग्यांची लाज आईपणाला पण वाटेल, मातीला पण आता तुमचा सूड घ्यावासा वाटेल. ना शरम डोळ्यात, ना कसलीच भीती, फक्त आणि फक्त विकट हास्य. अरे काळीज पिळवटते अख्ख्या Maharashtra चं. या शासनानं बळी घेतलाय एका संतोषचा, या व्यवस्थेनं बळी घेतलाय एका संतोषचा, या राक्षसी महत्वाकांक्षेनं बळी घेतलाय एका संतोषचा. इथेच पेटतो वडाग्नी असंतोषाचा. त्या दोन लेकरांच्या डोळ्यातील अश्रू आता माफ करणार नाहीत. तुम्ही संपल्याशिवाय मन शांत होणार नाही. मातीतलं लेकरू जीवानिशी गेलं, हाल हाल केलं त्याचं, नराधमांनी असुरी सुख प्यालं. पण तुमच्या नरडीचा घोट ही मातीच घेईल. तुम्हाला दोरीला टांगून संतोषला न्याय देईल. तुम्हाला दोरीला टांगून संतोषला न्याय देईल.